मला त्याला तो बनवा.
तरी ते बघू शकताय तुम्ही.
अजी तुमच्या दुधाची फोटो काढते हे बाई.
हो, पाचशे रुपये लागतात त्याचे.
मागा इले.
आता युट्यूबच्या पेमेंट येऊ द्या, मग देतो तुम्हाला ते.
अजी तो तीन चार वर्षानंतर येणार आहे, विचारून घ्या. माय
एक दोन तीन
दूध दूध पाहिजे का?
चार पाच सहा सात सात हाफ.
ला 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 ला.
कुठं आला रे?
तर हे फेमस दूध आहे, तुम्ही बघू शकताय.
ताई लाईव्ह येऊ नका, आपण गावात आहोत.
हे बघ, हे बघ दोरा ताई.
तर हा गरम गरम दूध मिळते आणि याच्यावर मलाई देतात, खूपच मस्त वाटते.
हो
तर या जॉईन करा फ्रेंड्स.
मामा काढते ना गावात.
बघू शकताय तुम्ही, हा हा सुगंध तर एकच नंबर येत आहे.
दादा तो नॉर्मल दे जा. नको नको तो गरम.
दोन लहान मुलांसाठी हे द्या. काय साईडला घ्यायचं? तर इथे एन्जॉय करतायत दुधाचं, बघू शकताय तुम्ही.
हो जो बस तिथे.
इकडे मॅडम, इकडे.
यांना आज कोण लवकर आज नाही करते बंद
हे पागल बाई, नको जाऊ.
अरे नाही येत तो पाले,
अरे तो नाही, मी ना देशमुखच्या गेम घेत आहो. मी म्हणलो मी गेलो, माझी आजची ट्रेन होती.
तो बी नाही येत, कोणीच नाही येत माझ्या लाईव्ह पाहिले नाही तर कमेंट नाही करत का? इन्स्टावर येतात लाईव्ह आल्यावर, पण युट्यूबवर नाही येत. ते बघू शकताय. ताई कसं आहे दूध?
हे घे दूध घे, बक बक नको करू.
अरे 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 अरे
टेस्ट पता है मुझे.
ए यार गरम आहे का?
नाही, दूध टाकीसाठी दोन थंड देतो.
एक एक द्या मला.
ए जी
हे गरम गरम आहे ना?
नाही, थंडवाला देतो.
अजी अजी अ दे दे अ दे दे
तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकताय, त्यांना थंडा देत आहे लहान मुलांना,
यांना.
ए ए औरत ए
खूपच टेस्टी.
ते थंड आहे.
हा फोटो काढू का?
तर एवढा मोठा अजून आहे, एक वाजतापर्यंत मस्त विकतात
तिथं का बाकी आहे?
हे घे आपण.
त्यांनी आणि
माझा आहे दादा.
का म्हणलं गरम नाही वाटलं मग खरं थोडं.
मलाही खूप मस्त टाकतात. You enjoy.
तुम्ही बॉडीगार्ड वाटता. तुम्ही बॉडीगार्ड वाटता, वाटता का नाही वाटत? उभी कशी आहे?
हो, एक घेतलं.
हम्म.
एवढा पसंत आला?
मायनस बघ.
लाईक कोण केलंय माझ्या महलचं फेमस दूध आहे.
ए हा बाय का पाहून राहिला कावे रे, कावे रे, का पाहिजे तुले?
रात्रीचे किती वाजले?
ड्रिंक केला.
इकडे इकडे दूसरा ग्लास चालू है, दूसरा ग्लास चालू है मैडम चा.
का पाहिजे? ए दादा तुमचा व्हिडिओ मध्ये ओ नो ओ नो मग कुत्र्याला दाखवीन.
इस, इस औरत को ध्यान से देखो, दूसरा ग्लास पी रहे हैं.
I love मिठी चालू आहे.
इकडे मिशी चालू आहे, मिशी चालू आहे दुधाची.
हम्म तिकडं बिल पे होत आहे. ते ओनर आहेत वाटते. मी लहान आहे तो प- तेव्हापासून बघतोय त्या अंकलला. तर हे एक दोन वाजतापर्यंत यांची शॉप उघडीच असते.
अजी एवढा दुधाच्या का कराल तुम्ही?
जास्तीच्या असेल तर देऊन द्या थोडासा.
फेकून द्याल का जी? अच्छा यांले द्या ना, चहा ठेवा.
खूप हार्ड हार्डवर्किंग काम करतात, पण खूप टेस्टी दूध आहे. Give me, give me, give me, give me, give me.
ते फेकत नाही, ते गायले पाजते.
हा, इथे माझ्या बहिणीला पिऊन नाही झाला.
ए दादा, ए दादा, ताई इकडे या ना, इकडे या ना.
तुला देऊ? नको, ठेव इथे बस.
तर महलवर कोण कोण इथे येते प्यायला नक्की सांगा. नागपूर महल. इथे बघा फोटोशूट चालू आहे, त्यांचं दूध पिऊन झालेलं आहे. आणि इकडे बघा चालूच आहे. खूप टेस्टी असं दूध बनते, खूप घट्ट असते यांचं, म्हणजे आटवून त्यांनी मलाई वगैरे टाकून बनवतात.
ह्यांच्या दूध घट्ट असत.
<laughs> म्हणजे यांच्या दूध म्हणजे इथे ह्या कढईमध्ये दूध असते तो. हा कसा हसत आहे बाबा बंदर.
ताई का म्हणते, यांच्या दूध पण घट्ट असत.
ते दादा बघा कसे हसत आहे.
नाही ना, का म्हणते यांच्या दूध
स्माईल यांना स्माईल स्माईल एवढी सुपर आहे. हा स्माईल देऊनच फसवलं ना तुम्हाला.
ते पाय ना, का म्हणते, हे बघा, हे बघा कसे कसे करतायत म्हणते यांच्या दूध. हे घे तुला,
हम्म. खूप टेस्टी आहे. मलाही अजून संपली नाही. मी शॉपच दाखवते तुम्हाला. महल सिंपलची शॉप आहे, खूप मस्त. हाय कैलास पवार, हाय.
पी लवकर.
हम्म सगळे आता वर्कर आपलं आपलं सामान ठेवत आहेत, जे म्हणजे आज कस्टमर नाहीत वाटते, आज गुरुवार आहे ना.
धन्यवाद दादा.
हम्म फायनली डन, संपलेलं आहे. दूध पण संपलेलं आहे.
आटलं यांच्या दूध ताई, चल आता.
दूध आटला यांचा.
मग आता डोऱ्याला ना गजरा लावून दिला.
आम्ही खूप मस्ती करत आहोत. तर हा आत्याचा मुलगा आहे, घरी आलेला. मग सूरज म्हणला चला दूध प्यायला जाऊया आपण. आणि हे त्यांचे मिसेस आहेत. कैलास पवार, हाय हाय हाय.
आता दूध घट्ट झालं.
आता दूध आता दूध आटलेलं आहे त्यांचं.
तर महल बघा काय दिसते, गंदा दिसते संध्याकाळचं. आणि सकाळी कॉर्पोरेशनवाले येतात, सफाई करतात आणि परत स्वच्छ होते महल.
सफाई करत आहे. आता तू जाताना बसला ना,
महल किती शांत वाटत आहे ना. तर दिवसभर इथे गर्दी असते कपड्यांची, कपड्यांचा मार्केट असते खूप मोठा आणि इथे जागा नसते पाय ठेवायला, एवढी गर्दी असते.
मला गाडीवर डर लागता म्हणताय.
आणि याला गाडीवर डर लगता म्हणत आहे. इथे कुत्रे लागलेले आहेत, मला दूध द्या, मला दूध द्या, बघू शकता.
ए
पण त्यांच्या दूध तर आटलेलं आहे, आता देत नाही त्यांनी. आणि इथे इथे पण खूप मस्त शॉप आहे, मला खूप आवडते तिकडची रबडी.
ताई बस ना.
आता मी बडबड कमी करते आणि बसते, कारण आमचं दूध पिऊन झालेलं आहे. तर आम्ही चाललो आमच्या घरी. आणि कोण कोण ज्यांनी कोणी नागपूरला येतील तर महलच्या महलमध्ये हा शॉप नक्की या दूध प्यायला. बघू शकताय तुम्ही. सूर्या बडकस चौक आहे ना, ह्या बडकस चौकाच्या समोरच तो दूधवाला असते आणि दिवसभर शॉप त्यांची उघडीच असते.
हो
मैं आज आपको देखकर बहुत खुश हूँ. अच्छा जी, कौन हो जी आप मेरे को देख के खुश हो? मेरे जैसे औरत को खुश, सॉरी, मेरे जैसे औरत को देख के कैसे खुश हो गए तुम?
दादा आला नाही?
मैं तुम्हें तुम्हें अच्छा, सॉरी, मैं तो आपको पहचानती भी नहीं भाई. खैर जो भी हो, मेरे वजह से कोई खुश है, मेरे को बहुत खुशी हो रही है.
आजी
तो महल बघा पूर्ण आपला सन्नाटा छा गया महल पे.
मावशी तर
रात्री बारा वाजे काय करत आहे तुम्ही बाहेर? हा, मी मी आमच्या घरी ना पाहुणे आले होते, तर आम्ही जेवलो वगैरे, मस्त बिर्याणी खाल्लो. मग आम्हाला आठवलं महलचं दूध.
ए पागल औरत, क्या कर रही रोड पे वा?
इकडे बघू शकता, इकडे बघा, हे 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 दोघे जोडी आले होते आमच्या इथे बिर्याणी खायला.
पागल, अपने घर में जाके करा कर, मेरे रोड पे नाटक नहीं करना.
मग यांना आम्ही मग यांनी आम्ही यांना आम्ही यांना आम्ही दूध प्यायला आणलंय, महलचं फेमस दूधवाला. म्हणून आम्ही रात्री बाहेर आलो.
त्यांना स्वागत.
इथे माझा भाऊ आहे, माझी दोन मुलं आहेत आणि मी आहे. हा मस्त आहे, हो मस्तच आहे, आमचं तर मस्तच असते.
मला काय माहिती
तर इकडे बघा शॉप चालूच आहेत सगळ्या आणि बाकीचे लोक झोपणारे झोप झोपलेत.
मावशी त्याच्या
Bye, good night, bye bye. Bhosale Bhosale दादा बाय बाय बाय. तर ही गावात आहे, ही गावात आहे, ठीक आहे, गावात आहे.
हे ताई या काहीतरी म्हणताय.
खूप मजा येते. जय भीम दीदी, जय भीम. अभिजीत भोसले, जय भीम, जय शिवराय.
ए काय को हमको काय को ठेंगा दिखाते, ऐसा काय को करते तू?
ए अपने घर में जाके छातपत्ती दिखाया कर रहे पोट्टे, किधर से आ जाता तो एक मारे कनपटात आपल्या घरी जाऊन तमाशे करत जा ना. चल वहिनी फोटो घेतात.
इकडे बघू शकताय, एक हँडसम एक हँडसम मुंडा, उसके बाद में दूसरी हैंडसम मुंडा और तीसरी हैंडसम मुंडा.
ए
हँडसम म्हणते का हुआ? मी ब्युटीफुल दाखव मग.
और ये ये बहुत खूबसूरत बहना है हमारी.
और ये उस, उसके खूबसूरत भांजे देख सकते हो. मी नागपूरलाच राहत.
चल चल ना, जेवण करायला चल ना.
जेवायला या, जेवायला या. इथे जेवण आहे, बघू शकता तुम्ही. हळदीच्या जेवण, हळदीच्या पण आम्ही जेवण आलो मस्त भरपेट बिर्याणी खाऊन आलेलो आहोत. कोण नागपूरचे आहेत? एजे गेमिंग. अच्छा, कुठे राहताय तुम्ही? मी वर्धमान नगरला राहते आणि तुम्ही कुठे राहताय नक्की सांगा मला. महलवर आले आहेत का कधी दूध प्यायला? आम्ही तिथेच गेलो होतो आता दूध प्यायला, मस्त वाटलं.
पण ना त्याचं दूध आटलं.
<laughs> पण ना त्यानं ना असू द्या, त्याचा दूधच आटला होता. ओमकार नगर. आता हा ओमकार नगर कुठं आहे रे सूरज?
तो तिकडं आहे, निशा मॅडम राहते तिकडं,
अच्छा, निशा मॅडम राहते ना आमची तिकडे ओमकार नगर आहे. ठीक आहे, ठीक आहे दादा.
होडकेश्वर मानेवाडा.
मला पण सबस्क्राईब करा दीदी. हो दादा, तुम्ही पण करा मला सबस्क्राईब, मी पण तुम्हाला सबस्क्राईब करतो. एकामेकाला सपोर्ट केल्याशिवाय तरक्की होत नाही माणसाची. आपल्यासारखे गरीब माणसंच गेले पाहिजे पुढं, तर एकामेकाला सबस्क्राईब करायलाच पाहिजे. इथे जेवढे पण आहेत सबस्क्राईब करा, मी पण तुम्हाला सबस्क्राईब करतो. तर मस्त एन्जॉय होते इथं नागपूरचा.
माझ्या बहिणी बसली
कोणता घाट आहे सूरज हा? कोणता घाट?
गंगाबाई.
गंगाबाई घाट आहे हा, बघू शकताय. केलं तुम्हाला मी सबस्क्राईब केलं तुम्हाला. हो दादा, मी पण तुम्हाला करते. अभिजित भोसले ना? हा, मी करते करते तुम्हाला करते. Thank you for subscribe. Jai Bhim. बघू शकताय तुम्ही. आ, दूध पिऊन तर मजा आली.
ए ताई, माझी भाषी जयभीम करताय ना.
इथे बघा केवढी मोठी बिल्डिंग आहे. ओ my God, एवढ्या मोठ्या बिल्डिंग मध्ये करतील काय हे लोक? मोठ्या मोठ्या बिल्डिंग बनतात, त्यांना असं बघावं लागते. मला अगदी वाटतंय काय होईल म्हणून यांचं. एवढ्या वरती राहतात तरी कसे? आपण मस्त एक नंबर थर्ड फ्लोअर वर राहतो आम्ही. आमची कॅपॅसिटी तेवढीच आहे, आम्ही त्याच्या जास्त वरती नाही राहू शकत. ओके, चला, गुड नाईट, बाय. तर मला दाखवायचा होता नागपूरचा महलचा फेमस दूध, तर मी तुम्हाला दाखवलेला आहे. ज्यांनी कोणी नागपूरला येतील त्यांनी पक्का पक्का ते दूध प्या. रात्रीच्या एक वाजतापर्यंत तुम्हाला तिथे दूध मिळेल आणि रिझनेबल प्राइस मध्ये मिळते मस्तपैकी. पोटभर पिऊ शकता तुम्ही. आणि
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये ग्लास आहे फक्त, पण टेस्ट नाद खुडा आहे. टेस्ट टेस्टला कॉम्बिने म्हणजे कम्पॅरिझनच नाही होऊ शकत त्या टेस्टचा. तर आणि मलाई एक नंबर असते त्याच्यावरची. माझ्या माझ्या बाळाला तर माहिती आहे का, इथून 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 मिशाच आल्या होत्या दूध पिला तर. मग म्हणते मला, मम्मा मिस्सी आली मिस्सी. ओके, जय भीम, जय भीम. ओमकार दूधवाल्याचं नाव काय आहे? हे दूधवाल्याचं नाव काय आहे रे?
माहित नाही.
कडे आहे ना तो बडकट चौकात.
सत्यम शॉप आहे ना, तिथे फक्त तो एकच दूधवाला आहे, बाकी दूध दूधवाल्याचा शॉप नाही आहे तिथे बडकस चौकात.
मंदिरच्या पूर्ण साईडला साईड.
आणि मंदिरच्या जस्ट बडकस चौकाचा जो मंदिर आहे ना, त्या मंदिराच्या समोरच तो दूधवाला असते. कुणाला पण विचारलं, फेमस दूधवाला येतो आणि खूप मस्त दूध लागते त्याच्याकडला. हळू चालव बाळा, हळू, आपल्याकडे दोन दोन पोरं आहेत.
अगं तो आवाज
हॅलो
बोल जायचं कर.
हॅलो, आम्ही दूध पिऊन आलो.
आम्ही
तर इकडे मागे पण आहेत बघा आमचे पाहुणे येतच आहेत.
माझ्या नवऱ्यानं जर मला नवऱ्या धरून वापस पाठवलं ना, मग सांगतो तुझे.
तर thank you मित्रांनो. ही बिल्डिंग बघा, ही बिल्डिंग केवढी मोठी आहे बाबा, मी दाखवतो तुम्हाला एक वेळा. ही बिल्डिंग बघा, ही वाली, ही नागपूरमध्ये एवढी मोठी. ए, मी पडलो असतो ना अंगात. सबस्क्राईब करा, मी तुम्हाला सबस्क्राईब केलं आहे दीदी. ओके, हे बिल्डिंग बघा किती मोठी आहे बिल्डिंग. आईला मी ना मुंबईमध्ये मुंबईपेक्षा मोठ्या मोठ्या बिल्डिंग तर पाहिलंच नाही, पण नागपूरमध्ये एवढ्या मोठ्या बिल्डिंग पाहून.
अबे फवारे,
तर हा हॉटेल पण आहे, रात्री उघडा असते आणि <laughs> दिवसानं कपडे घालते असं नाहीये, तर रात्री <laughs> रात्री मोस्ट ऑफ ज्यांना भूक लागली असते ना, सिंग सिंग म्हणून हॉटेल आहे.
दिवसानं कपडे घाल.
ए एवढ्या जोरात नको चालव.
सहाशे रुपये फुल आहे तिथे बिर्याणी सोबत.
तर सहाशे रुपये फुल बिर्याणी मिळते. मी आयुष्यात पहिल्यांदा सहाशे रुपये प्लेट वाली बिर्याणी खाल्ली हो फुल, म्हणून तुम्हाला सांगत आहे. यांनी
आणि का म्हणते, तुम्ही नागपूरला या, हा रात्री उघडा असते, कोणत्या दिवसानं कपडे घालून राहते का वा?
बघा मी मित्रांनो, मी तुमच्यासोबत आपल्या भोळ्या भोळ्या मनाने बोलते, तर हे लोक मला हसत आहेत, तर हे नक्की बरोबर नाहीये.
नाही, त्याच्या पेटीला सैलावा नको, तो हो म्हणून देते.
तुम्हाला पण माहिती आहे, मला कोणी हसलं तर मला आणि बरं वाटते हा, माझ्यावर कोणी हसलं तर, कारण मला असं वाटतं मी कोणाला हसवत आहे. तर अभिजित भोसले, मला सबस्क्राईब करा, मी तुम्हाला हो दादा पक्का करते, तुम्हाला आत्ता जाऊन करते मी सबस्क्राईब. हा हा करते. तुमच्या चॅनलवर काय असते, रेसिपी असते, काय असते? अभिजित भोसले, तुम्ही तर रेसिपी काय टाक. हे बघा, हे हे कुल्फी आहे ना, हे फेमस आहे कुल्फी, टायगर कुल्फी. हे पण आम्ही मस्त, आम्ही अर्ध्या रात्री येतो इथं मस्त पैकी बारा वाजताच्या नंतर.
हे सुद्धा
हा, आणि आणि हे सुद्धा आम्ही खात असतो. म्हणजे आम्हाला रात्री जास्तीत जास्त ना अशी हुक्की उठते काहीतरी खायची, आणि मग इथे बसून खातो आम्ही पायऱ्यावर आणि मग घरी जातो.
हल्दीरामच्या बंगल्याच्या पुढं
आणि हल्दीरामचा बंगला इथे गेलेला आहे, हल्दीरामचा बंगला.
तो आहे, तो आहे.
हा हा बघा हल्दीरामचा बंगला.
ह्या हल्दीरामच्या बंगल्यासमोर ते टायगर कुल्फी विकते. एक नंबर कुल्फी लागते भाऊ, एक नंबर. तर तुम्ही या नक्की आणि ट्राय करा, मग सांगा मला कशी वाटते कुल्फी. तर bye bye, good night friends आणि टेक केअर आणि खुश राहा, खात राहा, मस्तपैकी मजा करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर गुड नाईट. आणि अभिजित अभिजित भोसले दादा, मी तुम्हाला नक्की सबस्क्राईब करते, आताच सबस्क्राईब करते.
भोसले.
Thank you.